अ, मंडळी रामराम. मी इथं मक्याच्या शेतामध्ये आलेलो आहे आणि एकंदरीत यावर्षी आपल्या महाराष्ट्रातील मका पिकाचे जे लागवड क्षेत्र आहे तर ते वाढलेलं आहे. मकामध्ये भरपूर सारा गवताचा आपल्याला जास्तीत जास्त प्रादुर्भाव झालेला पाहायला मिळतो. मित्रांनो, कोणत्याही पिकामध्ये गवतामुळे त्या पिकाच्या उत्पादनामध्ये तीस ते चाळीस टक्क्यापर्यंत घट ही होऊ शकते. योग्य तणनाशक मका पिकासाठी इथं सजेस्ट करण्याचा प्रयत्न करतोय ज्याचा रिझल्ट चांगला आहे आणि अशा तणनाशकाचा तुम्ही मका पिकामध्ये वापर हा करू शकता. दोन तीन तणनाशक मक्यासाठी सांगतो, तुम्ही तेच घटक असलेले कोणतेही तणनाशक वापरू शकता किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही ते तणनाशक जरी वापरलं तरी चालेल. तीन तणनाशकं नेमकं कोणती कोणती वापरू शकता? आता इथं आपले शेतकरी मित्रसुद्धा आहेत, ते इथं टिंजर या नावाचं तणनाशक वापरते. मित्रांनो, याच्यामध्ये ट्रॉप्रामिझोन हा घटक आहे. हा घटक असलेलं कोणतंही तणनाशक वापरा, हेच वापरा असं काही प्रॉब्लेम नाही. जे स्वस्त भेटेल मित्रांनो हा घटक असलेलं तर ते तुम्ही वापरू शकता. इन्सेक्टिसाइड कंपनीचा टोरी या नावाने येत आहे, असे वेगवेगळ्या कंपन्यांचे वेगवेगळ्या नावाने हे तणनाशक आपल्याला उपलब्ध झालेलं पाहायला मिळतं आहे. जर तुम्ही टिंजर वापरणार असाल किंवा हा घटक असलेलं कोणतंही तणनाशक वापरणार असाल तर तुम्हाला प्रति एकरासाठी तीस मिली वापरायचं आहे. तर ते कसं मित्रांनो, तुम्हाला दहा लिटर पाणी तयार करून घ्या, त्याच्यामध्ये तीस मिली टिंजर ही जी छोटी बॉटल येते पहा, अशी छोटी बॉटल तुम्ही दहा लिटर पाण्यात टाका आणि एक एक लिटर पाणी तुम्ही एका पंपाला पंधरा लिटरच्या फवारणीच्या पंपासाठी वापरू शकता. हे तणनाशक नसल वापरायचं मित्रांनो, पुढचं तणनाशक सांगतो, काय हरकत नाही. कॅलरीज कॅलरीज एक्स्ट्रा सिजंटा कंपनीचं तणनाशक आहे, तर तुम्ही कॅलरीज एक्स्ट्रा या तणनाशकासुद्धा वापर करू शकता चौदाशे मिली प्रति एकरासाठी. त्याचासुद्धा तुम्ही नऊ लिटर पाणी घ्या, एक लिटर जे चौदाशे मिली कॅलरीज एक्स्ट्रा आहे तर ते नऊ लिटर पाण्यात टाका आणि एक एक लिटर पाणी घेऊन दहा टाक्याची तिथं फवारणी करा प्रति एकरासाठी. मित्रांनो, हे जे दोन तणनाशकं आहेत तर सेम घटक असलेलं कोणतंही तणनाशक वापरा. बऱ्यापैकी तुमच्या मका पीक वीस पंचवीस दिवसाच्या आसपास ज्यावेळेस जातो तर अशा टायमाला तुम्ही या तणनाशकाचा फवारणीमध्ये वापर हा करू शकता. मित्रांनो, निश्चितच लांब त्याच्यासोबतच रुंद असे दोन्ही पानं जे गवतवर्गीय आणि गोल पानाचं तणसुद्धा आपल्याला या तणनाशकाने शंभर टक्के कंट्रोलमध्ये आलेले पाहायला मिळतील. कोणत्याही तणनाशकाची फवारणी करताना आपला पाण्याचा पी एच न्यूट्रल असणं गरजेचं आहे. बऱ्यापैकी साडेसहा ते सातच्या आसपास आपला पाण्याचा पी एच असणं गरजेचं आहे. पाण्याचा पी एच कमी किंवा जास्त जर असला तर तणनाशकाचे रिझल्ट आपल्याला म्हणावं तसं भेटत नाही. तणनाशकाचे रिझल्ट चांगले भेटण्यासाठी मग पाणी चांगलं वापरा किंवा पी एच बॅलन्सरसुद्धा आपल्याला भेटलेले पाहायला मिळतात. तुम्ही पाण्याचा पी एच बॅलन्स करून घ्या आणि त्याच्यानंतरच तणनाशकाची फवारणी करा. त्याच्यानंतर दुसरी अजून एक काळजी घ्या मित्रांनो, कोणत्याही पिकामध्ये ज्यावेळेस तुम्ही तणनाशकाचा वापर करता, जे काही गवत असणार आहे तर ते गवत दोन ते चार पानाच्या अवस्थेत असणं गरजेचं आहे. जर ती गवत जास्त वाढेल असेल, एकदमच हाईट झालेली असेल तर असं गवत शक्यतो जळणार नाही, नॉर्मल त्याला शॉक बसेल. त्याच्यामुळे मित्रांनो शक्यतो दोन ते चार पानाच्या अवस्थेतच आपल्याला कोणत्याही पिकामध्ये जे तणनाशक आहे तर ते वापरणं गरजेचं आहे. मित्रांनो, तुमच्या मका पिकामध्ये लवाळी या नावाचं जर गवत असेल तर लवाळीच्या नियंत्रण करण्यासाठी तुम्हाला सॅम्प्रा या नावाचं तणनाशक येत आहे, ज्याच्यामध्ये हॅलोसल्फ्युरॉन मिथाईल हा घटक आहे. जिथं जिथं लवाळ आहे तिथं तिथंच तुम्ही या तणनाशकाचा जे तोन तणनाशक सांगितलं त्याच्यामध्ये मिक्स करून वापर हा करू शकता. तीन पॉईंट सहा ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी तुम्ही सॅम्प्रा या तणनाशकाचा वापर करू शकता आणि लवाळसुद्धा तिथं नियंत्रित होईल. मित्रांनो, मका पिकासाठी प्रॉपर तणनाशक सांगितले. व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून इतर शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा. तोपर्यंत रामराम.